भूमिपुत्रांना 12.5% योजनेअंतर्गत भूखंडाचे वाटप करण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या सिडकोने सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ऐरोलीतील 70 एकराचा भूखंड एका मोठ्या उद्योगपतीला देण्याचा घाट घातलाय. या विरोधात जाब विचारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटातर्फे शिवसेना नेते राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली सिडको व्यवस्थापित संचालक विजय सिंघल यांची भेट घेण्यात आली. भूखंड लढायातले राहिले म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या का, असा सवाल विचारत सिडकोचे केंद्र आणि राज्य सरकारच्या दबावातील बळी पडून हे भूखंड लाडक्या बिल्डर्सच्या घशात घालू नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी राजन विचारे यांनी सिडकोला दिला आहे.
संपत्ती केली दिलेली नाहीये नागरिकांसाठी आणि दुसरीकडे तुम्ही लाडका उद्योजक म्हणतात, हा उद्योजक कोण आहे?
आता लाडका उद्योजक म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यामध्ये अदानी असेल, अजून कोण असेल, यांचे लाडके उद्योजक भरपूर आहेत. कडकी लागले की इकडे तिकडे फिरत असतात ते लोक. त्यामुळे आज तुम्हाला माहिती असेल, आज संपूर्ण राज्य कशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही आज बघितले, आज उद्या maharashtra बंद आहे. कशा पद्धतीने त्या बदलापूरमध्ये हे झालंय. आज बघा, आमची अक्षता म्हात्रे या नवी मुंबईची, तिचा आज जवळजवळ 3 महिने झाले फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणार होते. कुठे गेला फास्ट ट्रॅक त्यांचा?
नियुक्ती नाही.
हा, अजून नियुक्ती त्यांची हे केले, ते पण बीजेपीचे खासदारकीला उभे होते. कळलं की नाही? एक न्याय देणार कसे पब्लिकला? कळलं की नाही?
एक एक प्रकार असं घडत चाललेलं आहे. आज अकोल्यामध्ये लहान मुलीवर तसंच घरातल्या माणसांनी अत्याचार केलेला आहे, त्या संदर्भात शासन का लक्ष देत नाही?
बघा, सर्व या लोकांना हे काम करायला वेळ आहे ना, रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून काम करत असतात. कुठे भूखंड दिसतो का यांना? दुसरं काय नाही. आज संबंध तुम्ही आमच्या बघितलं असेल, माता भगिनी आज या सुरक्षेविना आज किती प्रकार चालू आहे. उरणमध्ये 2 दिवसा म्हणजे 2 त्या घटना घडल्या, इकडे घटना घडली, ठाण्यामध्ये घटना घडली, मुंबईला घटना घडली, दररोजचं चालू आहे. आणि असं असताना आज सर्व सुरक्षा वाऱ्यावर आहेत. आमच्या लाडक्या बहिणी रक्षाबंधन त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी इथपर्यंत बांधली होती, फक्त इथंच बांधायची बाकी ठेवली होती. हा, पण आज परिस्थिती काय, आमच्या लाडक्या बहिणी किंवा आमच्या या मुली सुरक्षित आहेत का? आज आपली मुलीला शाळेत पाठवण्यासाठी सुद्धा लोक म्हणजे त्या पालक विचार करतात की कशा पद्धतीने आम्ही या मुलांना शाळेत टाकायचे. आणि ती शाळेचं हे वाचवण्याकरता तुम्ही 10 दिवस त्या हे केलात तुम्ही. हा, ती संस्था तुमच्या पक्षाच्या कोणातरी कार्यकर्त्याची होती आणि म्हणून त्याला वाचवण्याकरता, त्या संस्थेला वाचवण्याकरता तुम्ही ते गुन्हा दाखल करायला 4-5 दिवस लावले तुम्ही. 12 तास त्या गरोदर तिच्या आईला तुम्ही एवढा वेळ तिथे ठेवून दिला, 12 तास. काय चाललंय तुमचं? कुठे आहे तुमचं काय?
शॉर्टमध्ये.